श्री स्वामी समर्थ. आज रविवार 28 जानेवारी 2024, पौष कृष्ण तृतीया. आज चंद्राचं भ्रमण सिंह राशीच्या मघा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यसिद्धी देणार आहे. महत्त्वाची कामे आज तुमची पूर्ण होतील. आज तुम्हाला आर्थिक समस्या सोडवता येतील. व्यावसायिक कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. धाडसी आणि धडाडीचे निर्णय आज तुम्ही घेऊ शकाल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींना आज कौटुंबिक सौख्य प्राप्त होईल. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. बांधकाम व्यावसायिकांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. नवीन योजना राबवण्यामध्ये आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये अंतर्गत स्पर्धेला सामोरं जावं लागेल. या निर्माण झालेल्या स्पर्धेला तुम्ही शांत चित्तानं सामोरं जाणं आवश्यक आहे. यामध्ये तुमच्या कार्यशैलीचा दर्जा उंचावणार आहे. त्यामुळे या स्पर्धेकडे तुम्ही सकारात्मकतेनं बघावं. आज तुम्हाला भावंडांच्या गाठीभेटीचे योग संभवतात. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कर्क राशीच्या व्यक्तींना आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण आर्थिक स्थिरता देणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तुमची जी आर्थिक कामं प्रलंबित होती आज त्याचा तुम्ही पाठपुरावा करावा. व्यावसायिकांसाठी आजचा दिवस हा मोठ्या गुंतवणुकीचा आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींना आजचं ग्रहमान हे अनुकूलता प्रदान करणार आहे. भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या व्यावसायिक स्थिरतेचा तुम्ही प्रयत्न करत होतात आज तुम्हाला ती स्थिरता प्राप्त होईल. त्या दृष्टीनं आज तुम्हाला नवीन संधीही प्राप्त होतील. आजचा दिवस हा तुम्हाला अनेक अर्थानं लाभ प्राप्त करून देणार आहे. व्यावसायिक स्थिरता, सामाजिक प्रतिष्ठा, कौटुंबिक स्थिरता, आर्थिक स्थिरता या सर्व दृष्टीनं आजचं ग्रहमान तुम्हाला अनुकूलता प्रदान करते आहे. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींना आज दगदगीचा दिवस जाण्याची शक्यता आहे. मघा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना राबवत असताना मात्र आज सावध राहावं. खर्चाच्या प्रमाणात अनपेक्षितपणे वाढ होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींना आज चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचा योग देणार आहे. प्रवासामध्ये आज दगदग होण्याची शक्यता आहे. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. आज केलेली तुम्ही आर्थिक गुंतवणूक ही तुम्हाला दीर्घकाळ लाभ देणारी ठरू शकते.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आज कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्राप्त होईल. शांत आणि संयमी निर्णय तुम्हाला आज घेता येतील. आजचा दिवस हा तुमचा अनेक अर्थानं लाभ प्राप्त करून देणार आहे. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं आजचा दिवस अतिशय उत्तम आहे. आज तुम्हाला वाहन आणि वास्तू सौख्य संभवते. विरोधकांच्या कारवाया हाणून पाडण्यामध्ये तुम्हाला यश येईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. व्यवसायामध्ये आज अनपेक्षितपणे खर्चाच्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. आज आरोग्याच्या लहान सहान तक्रारींकडे देखील दुर्लक्ष करू नये. सर्वांच्या सहकार्यानं आजचा दिवस तुमचा उत्तम जाईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींना आज कौटुंबिक सौख्य प्राप्त होईल. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या कौटुंबिक स्थिरतेचा तुम्ही विचार करत होतात, प्रयत्न करत होतात, आज चंद्राच्या मघा नक्षत्रामधील भ्रमणामुळे तुम्हाला प्राप्त होईल. आजचा दिवस अनेक अर्थानं लाभ प्राप्त करून देणार आहे. आर्थिक समस्या सुटण्याच्या दृष्टीनं आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. साडेसातीची तीव्रता कमी झाल्याची आज तुम्हाला जाणीव होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. मीन राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. व्यवसायामध्ये आज परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नये असा संकेत देणारं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज स्पर्धा तीव्र होण्याची शक्यता आहे. अनावश्यक खर्चाला आळा घालावा.